नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत खास आणि हटके असे टिप्स खवखवीत पोहे बनवण्यासाठी. तर पहिली टीप आहे, खवखवीत पोहे हवे असतील तर बाजारातून थिक कट किंवा जाड पोहे घेणं फार गरजेचं आहे. पातळ पोहे सहज नरम होतात आणि शिजवताना गिचमिड होतात, तर थिक कट पोहे स्वयंपाकात एकसंध राहतात आणि कुरकुरीत पोह्यांचा अनुभव देतात. तर दुकानात हे सांगताना जाडसर पोहे कापून न घेता हाताने मोडून पहा आणि सहज तुटले नाही तर तेच योग्य पोहे आहेत पोह्यांसाठी. तर आपली दुसरी टीप आहे, पोहे भिजवताना पाणी न वापरता वापरा ही खास युक्ती. खवखवीत पोह्यांची सुरुवात होते भिजवण्याच्या पद्धतीपासून. पोहे नळाखाली पाण्यात टाकून न भिजवता एका कोरड्या चाळणीत टाका आणि वरून फक्त फवारणीच्या बाटलीने पाणी शिंपडा. थोडा वेळ ते तसंच झाकून ठेवा. पोहे फुलतील पण मऊ होणार नाहीत, जसे खवखवीत पोह्यांच्या मुख्य गोष्टीपैकी एक आहे. तिसरी टीप आहे, कांदा खमंग आणि खरपूस होण्यासाठी वापरा हा गुपित उपाय. तर पोहे करताना कांदा जर खरपूस गोडसर लागला लागणार हवा असेल तर त्यात चिमूटभर साखर टाकून मध्यम आचेवरती परतवा. कांदा गडद सोनेरी रंगाचा होतो आणि त्याचा गोडवा पोह्याला जबरदस्त चव देतो. ही युक्ती हलकीशी आहे पण खवखवीत पोह्यांच्या चवीला चार चांद लावते. चौथी टीप आहे, नेहमी आपण पोह्यावर लिंबू पिळतो, पण लिंबू नसल्यास त्याऐवजी चिंचेचं पाणी वापरा. चिंचेचं पाणी थोडं गोडसर तिखटसर लागतं आणि खवखवीत पोह्यांना एकदम हटके चव देतं. तर चिंच पाण्यात थोडीशी साखर व तिखट मिसळून शेवटी पोह्यावरती ते शिंपडा. पाचवी टीप आहे, खमंग फोडणीसाठी या मसाल्यांचा वापर करा. जसं की सामान्य मोहरी, हिंग, कढीपत्ता ही फोडणी असते, पण खवखवीत जर पोहे हवे असतील तर त्यात थोडंसं साजूक तुपात भाजलेले धने जिरे पावडर टाकून बघा. हे मिश्रण फोडणीत शेवटी टाकल्यास जबरदस्त सुगंध येतो आणि पोह्यांची चव एकदम वेगळी व खवखवीत छान लागते. सहावी टीप आहे, पोहे करताना त्यात शेवटी हे टाकल्याने येते जबरदस्त कुरकुरीत चव. तर अनेकदा पोहे करताना शेवटी फक्त शेव किंवा नारळ घालतो, पण जर तुम्हाला टेक्स्चर चांगला हवा असेल तर शेवटी थोडंसं बारीक चुरमुरे पोह्यावर टाका. हे मिक्स केल्याने पोहे खाल्ल्यावरती प्रत्येक घास कुरकुरीत वाटतो. कुरमुरेचं प्रमाण कमी ठेवा, त्यामुळे पोहे दमट वाटत नाहीत. तर सातवी टीप आहे, हरभऱ्याची डाळ खमंग लागण्यासाठी करा अशी तयारी की पोहे करताना वापरली जाणारी हरभऱ्याची डाळ अनेकदा सैल आणि कडक लागते. तर ती खमंग लागण्यासाठी ती फोडणीत टाकण्याआधी पंधरा मिनटं कोमट पाण्यात भिजवून ठेवा. फोडणीत परतल्यावरती ती सुंदर फुलते आणि पोह्यांना खमंग व पौष्टिक चव येते. आठवी टीप आहे आपली की पोह्यांचा रंग फिकट पडतोय, मग वापरा हा नैसर्गिक रंग. तर त्यासाठी अनेकदा पोहे करताना रंग फिकट किंवा पांढरके दिसतं, तर बाजारात मिळणारा पिवळा रंग वापरणं टाळा. त्याऐवजी एक चमचा हळद तेलात खरपूस परतून मग त्यात पोहे मिसळा. हळद तळाल्यामुळे तिचा कडवटपणा जातो आणि पोह्यांना सुंदर उठून दिसणारा पिवळसर रंग येतो. तर तुम्ही कांदा परतत असतानाच त्यामध्ये हळद परतू शकता. नववी टीप आहे, जर तुमचे पोहे काहीतरी कमी वाटत असतील तर शेवटी थोडासा भाजलेला खसखस किंवा बारीक तिळाची कूट टाकून बघा. ते फारसं जाणवत नाही, पण पोह्याची चव आणि अमृतसर दोन्ही मिळतं. तर खसखस पचायला हलकी आणि स्वाद वाढवणारी असल्यामुळे उत्तम पर्याय आहे. दहावी टीप आहे, सर्व साहित्य घालून पोहे मिक्स केल्यानंतर गॅस बंद करा आणि झाकण ठेवून त्यांना दोन मिनटं स्टीम द्या. यामुळे सर्व घटक चांगले एकत्र मिसळतात आणि पोहे दमट किंवा कोरडे वाटत नाहीत. ही विश्रांती खवखवीत पोह्यांची चव आणि टेक्स्चर दोन्ही सुधारते. आपली अकरावी टीप आहे, पोहे भिजवताना सर्वात मोठी चूक म्हणजे पाण्याचं अतिप्रमाण. तर पोहे भिजवण्यासाठी एक वाटी पोह्यांना फक्त दोन तीन चमचे पाणी पुरेसं असतं, तर तेही हाताने शिंपडून. जास्त पाणी दिल्यास पोहे सैल आणि चिकट होतात. तर थोडं पाणी आणि थोडा वेळ झाकून ठेवणं हाच खवखवीत पोह्यांचा गुपित फॉर्म्युला आहे.
बारावी टीप आहे, नेहमी कांदा पोह्याच्या बाहेर पडून बघा. तर जसं की पातळ चिरलेली गाजर किंवा कोबीचे बारीक काप शेवटी टाकून हलकंसं पोहे परतवा. यामुळे पोहे कुरकुरीत राहतात पण एक नव्या चवीनं नटतात. वरून थोडंसं लिंबू शिंपडल्यावरती पौष्टिकतेची चव आणि चविष्टपणाची मजा वेगळीच असते. तर तेरावी टीप आहे, कढीपत्ता अनेकदा फोडणीत टाकल्यावरती कडसर लागतो, तर त्याऐवजी कढीपत्त्याचे चार पाच पानं धुवून कोरडी करून तेलात तळून मग वापरा. अशा प्रकारे भाजलेल्या कढीपत्त्याचा सुगंध आणि चव पोह्यामध्ये छान मिसळतो आणि पोहे लज्जतदार लागतात. तर आपली चौदावी टीप आहे, खवखवीत पोहे खायला साजेस वाटतात, तर ही सजावट विसरू नका. पोहे जेवढे चविष्ट असतात तेवढेच दिसायला आकर्षक असले पाहिजेत. म्हणून शेवटी हिरव्या कोथिंबीरसोबत थोडं अनारदाणं किंवा हिरवी मिरचीचे बारीक पट्टे घालून बघा. हे रंग पोह्याच्या पिवळसरला उठून दिसतात आणि पाहता क्षणी खावंसं वाटतं. तर आपली पंधरावी टीप आहे, पोहे करताना वेळेची घाई असेल तर अनेकदा आपण कांदा, डाळ, फोडणीचे जिन्नस जे आहेत ते सगळं एकत्र करून फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यात ठेवून द्या. मग हे पोहे करताना फक्त ते गरम करा आणि भाजलेले पोहे घालून परतवा. पाच मिनटात गरमागरम खवखवीत पोहे तयार होतील. सोळावी टीप आहे, तर पोहे तुम्हाला जर स्टॉलवरती मिळणाऱ्या पोह्यांसारखे खवखवीत हवे असतील तर फोडणीत मोहरी, जिरं, हिंगसह थोडंसं साजूक तूप आणि चिमूटभर गरम मसाला घालून बघा. हा मसाला पोह्यांना खास स्ट्रीट फूडचा फ्लेवर देतो आणि त्याची चव एकदम वेगळीच लागते. तर आपली सतरावी टीप आहे, पोहे एकसाथ राहण्यासाठी हे हलकंसं तंत्र वापरा. जसं की पोहे करताना त्यांना सतत चमच्याने ढवळणं टाळा, त्यामुळे पोहे तुटतात आणि चिकट होतात. तर फोडणीमध्ये पोहे घालून एकदा हलक्या हाताने फक्त परतवा आणि मिक्स करा आणि मग झाकण ठेवून द्या. अशा प्रकारे मिक्स केलेले पोहे मोडत नाहीत आणि त्याची चव देखील चांगली राहते. अठरावी टीप आहे, तुम्हाला जर पोह्यामध्ये एक खास घरगुती उपाय करायचा असेल वास येण्यासाठी, त्याच्या सुगंधासाठी, तर शेवटी पोह्यावरती थोडंसं भाजलेलं तीळ किंवा कढीपत्त्याचं तेल टाकून बघा. त्यासाठी थोडासा तेलात तीळ किंवा कढीपत्ता परतून त्याचा तेल शिंपडा. पोह्यांचा दरवळ आणि चव दोन्ही दरवळतील. तर आपली एकोणीसवी टीप आहे, खवखवीत पोहे उरले असतील तर त्याचा पोहे कटलेट बनवता येतात. तर त्यात बटाटा, थोडंसं बेसन, थोडी हळद, तिखट घालून टिक्कीसारखी वळा आणि शालो फ्राय करा. कुरकुरीत आणि टेस्टी आणि वाया न घालवलेले पोहे छान लागतात. तर वीसवी टीप आहे, पाहुण्यांसमोर पोहे आकर्षक आणि खवखवीत दिसावेत तर ही मांडणी करा. पोहे वाढताना नेहमी एकदम पाण्यात न घालता, एकदम प्लेटमध्ये न वाढता एका सुंदर बाऊलमध्ये ठेवा. वरून लिंबाची फोड, कोथिंबीर आणि थोडीशी शेव किंवा बारीक चिवडा सजवा. तर या छोट्या सजावटीमुळे पोहे घरगुती असूनही पाहुण्यांसाठी खास आणि दिलखुलास वाटतात. तर अशा प्रकारे आपण पाहिले की पोहे बनवताना आपण कोणत्या कोणत्या टिप्स ज्या आहेत, बारीक गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवल्यानंतर आपले पोहे उत्तम प्रकारे बनवू शकतो. अनेक घरांमध्ये पोहे हे बनवले जातात, पण प्रत्येकाची करण्याची ती पद्धत वेगळी असते, त्यामुळे चव देखील वेगळी लागते. तर अशा काही गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही लक्षात जर ठेवले तर तुमचे देखील पोहे एकदम खवखवीत आणि मस्त लागतील. तर अशा प्रकारे माहिती जर उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.